हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता आम्ही चाललेलो आहोत बाहेर, हे pending कामं ती करायची आहेत कंप्लीट. आज घरातली कामं बाकी सर्व तशीच होती, फक्त स्वयंपाक झालेला आणि स्वयंपाक दोन वेळेस झाला, त्याच्यामुळं बाकी कामांना देखील लेट झालं. सकाळी वेगळा, दुपारी वेगळा, तर हे सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतला. त्यानंतर बाहेर गेलोत आणि पहिलं जे काम होतं ते म्हणजे आम्हाला आमच्या बेडचा जो प्लाय तुटलेला आहे तो बसवायचा होता. बरेच दिवसापासून बरीच कामं pending होती, तर म्हटलं आज आपण सुट्टी आहे आणि सर्व कामं करून घ्यावीत, कारण आता पावसाळा सुरूच झाल्यात जमा आहे आणि पावसाळ्यामध्ये या गोष्टी करता येणार. यांनी दोन तीन दिवसापूर्वीच या प्लायसाठी चौकशी केलेली, कारण त्यांनी ऑनलाईन सर्च वगैरे केलं घरापासून जवळ अंतर कुठं आहे किंवा हे दुकान कुठं आहे यासाठी. आणि त्यानंतर हे फायनली आम्हाला दुकान जवळचं मिळालं. आणि पहिलं देखील आम्ही एक दुकान शोधलेलं, परंतु ते प्लाय म्हणजे बरेच दुकानं आहेत, परंतु आपल्याला निम्मा प्लाय कट करून देत नाही, त्याच्यासाठी मग ही छोटी दुकानं शोधावी लागतात. तर फायनली हे दुकान सापडलं आम्हाला आणि यांच्याकडून आम्ही आता घेतलेला देखील आहे प्लाय. यांनी माप वगैरे सांगितलं आणि त्यांनी त्याच मापामध्ये आम्हाला हा जो प्लाय आहे तो कट करून दिलेला. आणि जो उरलेला भाग आहे म्हणजे छोट्या छोट्या दोन पट्ट्या उरलेल्या आहेत त्या देखील मी घेऊन आले. तर पाहूया त्याचं काही बनवता येतं आहे का किंवा त्यापासून काहीतरी आपण म्हणजे करूया. तर त्यानंतर त्याच्याजवळच आम्हाला हे लेन्स कार्डचं जे शॉप आहे तिथं देखील जायचं होतं, कारण आमची अपॉइंटमेंट होती, डोळे चेक करायचे होते यांचे आणि माझे. तर दोघांचे देखील चेक केले, तर यांना काही नंबर नाही आणि मला देखील नाही असं बोलले, परंतु माझा उजवा डोळा आहे ना थोडा थोडा दुखतोय, त्याच्यामुळंच मग आम्ही म्हणजे चेक करायचं ठरवलं होतं. परंतु मला देखील चष्म्याचा नंबर वगैरे नाही आणि यापूर्वी मला होता. तर हे तेच सांगत होते की म्हणजे यांना नंबर होता हे ते, परंतु ते बोलले की आत्ता नाही. तर येता येता मग आम्हाला कलिंगड घ्यायचे होते, कलिंगड घेतले आणि कलिंगड घेत असतानाच पिलूसाठी काही गोष्टी मागवलेल्या होत्या, तर त्यांचा फोन आलेला. तर मग कलिंगड वगैरे घेतले आणि पुढं चौकात येऊन थांबलो, कारण ते घरी गेलेले होते आणि त्यांनी घरून कॉल केला की म्हणजे तुमचं पार्सल आहे. आणि हे जे पार्सल होतं ते कॅश ऑन डिलिव्हरी असल्यामुळं मग त्यांना असं वाटलं असेल ते कॅन्सल वगैरे करतील. तर चौकात जाऊन थांबलोत आणि त्यानंतर मग ते त्यांना लोकेशन सांगितलं, तर ते तिथं आले आणि त्यांच्याकडून मग आता पिलू आणि हे पार्सल घेत आहेत.
पार्सल वगैरे घेऊन आम्ही डायरेक्ट घरी आलो आणि आजचा जो दिवस आहे ना पूर्ण म्हणजे पूर्ण कामात चाललेला आहे आणि म्हणजे आम्ही ठरवलेली जी काही कामं आहेत ती सर्व होत आहेत देखील. तर हे जे पार्सल आहे ते मला वाटते पंधरा सोळा तारखेला येणार होतं, परंतु ते अचानक म्हणजे यांचा कॉल आला आणि मग आम्ही घरी नसल्यामुळं मग त्यांना तिकडं बोलवलं, तर ते तिकडंच घेऊन आले. पिलू म्हणजे एवढा खुश झाला की त्याला म्हणजे काही करावं ते सुचतच नव्हतं. इथं पिलूचं जे काही पार्सल आलेलं आहे ना ते आता तो इथं अनबॉक्सिंग करणार आहे. दोन पार्सल आलेत. हो करा.
डब्बामध्ये डब्बा आहे. हे लेन्स कार्डचा डब्बा आहे. कपडा खोलतात कुठून आता?
होय शपथ. तर इथं पिल्लूला मस्त असे सनग्लासेस मागवलेत लेन्स कार्डचे, कारण पप्पाला घेतल्यावर पिल्लूला नाही असं कसं चालणार ना. तर पप्पानी त्याच्यासाठी मग दोन घेतलेत. तर हा आहे पहिल्यावाला,
ह्याच्यासाठी डिझाईन
तर हे आहे दुसरं वालं पार्सल. बॉक्स तर सेम आहेत.
नाही, वेगळे फरक आहे. कपडे वेगळे आहेत. बारीक.
हा हिरो. तर हा आहे दुसरा. तर पिल्लूसाठी हे दोन गॉगल्स म्हणजे सनग्लासेस लेन्स कार्डचे यांनी ऑर्डर केले होते आणि ते आलेले देखील आहेत. मस्त आहेत का? आवडले का?
हो.
पप्पाला मग काय?
हे घेऊन बसतो.
आणलेला जो प्लाय होता तो आता बसवून पाहावं म्हटलं, कारण जर व्यवस्थित माप वगैरे नसेल तर म्हणजे पुन्हा डोक्याला टेन्शन होणार होतं. तर मग हा जो प्लाय तुम्ही पाहत आहात जुना प्लाय, तो म्हणजे आम्ही पलटी करून टाकला, परंतु त्याला पूर्णपणे क्रॅक गेला आहे, म्हणजे तो आता तुटलाच असता काही दिवसांमध्ये, कारण पिल्लू त्या बेडवरती उड्या वगैरे मारतो बऱ्याचदा, कारण क्लास वगैरे करताना म्हणजे काही खुश वगैरे झाला किंवा कॉईन्स वगैरे एकदम टॉपचे आले तर मग त्याला खुशी होती आणि त्याच्यामध्ये तो उड्या मारत असतो. तर म्हणजे उड्या मारून मारूनच त्यांनी तो बेड पूर्णपणे तोडून टाकलेला आहे. तर आता या इथं बसत नव्हता असं मला वाटलं, मला तर टेन्शन आलेलं, एवढे पैसे गेले आणि जर नाही बसला तर, परंतु तो बसत होता, क्लिपवरती टेकला होता, त्याच्यामुळं मग तो थोडासा खाली प्रेस करायला आणि त्याला मग ते जे कारागीर होते त्यांना म्हटलं एक छिद्र पाडून द्या, कारण दुसरे जे प्लाय आहेत त्यांना छिद्र आहे, कारण उचलायला सोपं जातं. परंतु ते बोलले की आम्ही काही छिद्र वगैरे पाडत नाहीत.
त्यांनी तिथं स्क्रू प्रेस केला आणि त्यानंतर तो प्लाय खाली गेला. आता काढायचं देखील खूप जास्त अवघड आहे. तर हे सर्व कामं झाली आणि माझी जी मेन कामं राहिली होती म्हणजे क्लिनिंगची, कपडे मशीनला लावून दिलेले होते आणि हे जे काही व्हाईट कपडे वगैरे आहेत किंवा पिलूची टिफिन बॅग वगैरे म्हटलं दोन दिवसात सुकून जाईल, कारण काही दिवसांनी आमचं देखील गावाला जायचं वगैरे ठरू शकतं. त्यासाठी म्हटलं आता सकाळी ऊन पडतंय तर आपण तेवढ्या वेळात हे कामं करून घ्यावीत. तर कामं करता करता म्हणजे दुपार झाली, मशीन लावून झालेलं होतं आणि मशीन झाली तोपर्यंत म्हणजे कपडे वाळत घालायच्या वेळेपर्यंत पाऊस देखील आलेला होता. म्हणजे दुपारी दोनच्या नंतर आमच्याकडं तरी म्हणजे जवळपास आठ दिवस झाले, फक्त मला वाटतं एकच दिवस पाऊस आला नाही, नाहीतर रोज दुपारी दोन नंतर पाऊस कन्फर्म म्हणजे कन्फर्म येतोच. तर या इथं आता पाऊस म्हणजे सुरू आहे, चांगला जोराचा पाऊस येत होता. तर मी आता कपडे सुकत डायरेक्ट मग दोरीवरतीच टाकलेले आहेत, जाळीवरती वगैरे टाकण्यापेक्षा म्हटलं आपलं आता डायरेक्ट दोरीवरती टाकून घ्यावीत. रोजचंच त्या पावसाचा नित्यक्रम ठरलेला आहे, म्हणजे दुपारनंतर पाऊस यायचा आणि आवरलेली कामं पूर्ण खराब करून टाकायची. तर ही जी गॅलरी आहे ना ती रोज मला म्हणजे डबल टिबल धुवून काढावी लागते, कारण जी काही कुंड्यांमधली माती आहे ती पूर्णपणे गॅलरीत येते आणि ती पूर्ण खराब होऊन जाते. दुपारच्या जवळपास आता साडेतीन वाजून गेलेत आणि काम माझं आत्ता आवरलं आहे. भांडी घासून झालेत, माठ देखील भरून घेतला आहे, किचन ओटा पूर्ण क्लीन करून घेतला आहे आणि पाऊस आता पूर्णपणे गेला आहे गेला आहे आणि हा जो खिडक्यांचा गोंधळ झालेला आहे ना, जेव्हापासून पाऊस येतोय तेव्हापासून म्हणजे रोज दुपारपर्यंत ऊन असतं, त्यानंतर पाऊस येतो आणि पूर्ण खिडक्या घाण झालेल्या आहेत. म्हणजे त्याच्यावरती जी काही धूळ आहे ती सर्व खिडक्यांवरती उडालेली आहे. तर खिडक्या वगैरे देखील साफ करून घ्याव्या लागतील. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.